अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
अकोट तालुक्यामध्ये येत असलेले सावरा रंभापूर हे गाव जागृत झोटिंग महाराज देवस्थान प्रसिद्ध आहे. येथे रविवारी एकवीस एप्रिलला दुपारी एक ते दोनच्या दरम्यान वडाळी ते रंभापूर या मुख्य रोडवरील शेतातील ज्वारीच्या काढणीच्या आलेलं पीक व त्यामधील दोन स्प्रिंकलर सेट जळून खाक झाले आहेत. या घटनेने शेतीमालक हादरले असून त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे.
वडाळी ते रंभापूर या मुख्य रोडवरील शेतातील ज्वारीचे काढणीला आलेले पीक व त्यामधील दोन स्प्रिंकलर सेट जळून खाक झाले आहेत. प्रमोद शालिग्राम गीते यांचं हे शेत आहे. त्यांनी चार एकरमध्ये गेल्या पाच ते चार महिन्यांपासून अहोरात्र मेहनत करून कर्ज बाजारी होऊन पीक उभं केलं. उभारणीस कापणीला आलेले पीक हातातोंडाशी घास जिच्या भक्ष्यस्थानी पडलाय. येथील शेतामधून जात असलेल्या महावितरणाच्या कोलमडलेल्या तारामधून शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामुळे संपूर्ण शेतातील ज्वारीचे काढणीला आलेले पीक व त्यामधील दोन स्प्रिंकलरचे सेट जळून खाक झालेत. बाजूच्या शेतामध्ये विजेचा जिवंत जमीनदोस्त झालेला तिरपा खांब व जिवंत तार आजही या आगीच्या तांडवाशी साक्ष देत आहेत. काळगव्हाण ते रंभापूर या रस्त्यावर विद्युत मंडळाचे विद्युत रोहित्र उपकरण स्रोत डीपीला एकही फेससुद्धा नाही. डायरेक्टली वायर तार जोडलेली आहे, गेट नाही. या बेजबाबदार भोंगळ कारभाराला शेतकरी वर्ग वैतागला आहे. यामुळे दुर्घटना नाकारता येत नाही. शेतकऱ्यांनी महावितरण कंपनीला कितीतरी वेळा शेतामधील कोलमडलेल्या तारा व तिरपे पोल दुरुस्त करण्याबाबत वारंवार फोन भ्रमणद्वारे तक्रारी केल्यात.
नमस्कार, माझे नाव धीरज गजानन गीते, उपसरपंच सावरा रंभापूर. काल दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता शॉर्ट सर्किटमुळे आमच्या गावातील शेतकरी यांचे चार एकर शेतातील पूर्ण ज्वारी आणि दोन स्प्रिंकलरचे सट हे जळून खाक झालेले आहेत. तरी या संबंधित नुकसानास जबाबदार हे पूर्णपणे एम एस सी बी आहे. एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानाची भरपाई एम एस सी बीने करून द्यावी, नाहीतर आम्ही येत्या काही दिवसात त्या टोकाची भूमिका घेऊन एम एस सी बीला धाऱ्यावर धरू.
काल दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी आमच्या रंभापूर गावात एक अक अकस्मात घटना घडली. जे म्हणजे तोंडाशी आलेलं पीक ज्वारीचं पूर्ण चार एकरातलं पीक आणि जवळजवळ दोन स्प्रिंकलरचे सट त्याच्यात खलास झाले आणि एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे या शेतकऱ्याचा जो बळी गेला, हा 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 जो खर्च आहे हा जर त्या संबंधित विभागानं जर भरून दिला नाही तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं त्यांना आंदोलन करू त्यांना, म्हणजे काय म्हणतात त्याले, त्यांच्या.
येथील कुंभकर्णी झोपेत असलेल्या महावितरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जी कारभारामुळे शेतकरी प्रमोद गीते यांचे अंदाजे चार लाख रुपयांचे नुकसान झालं आहे. आधीच डोक्यावर कर्ज आणि ज्या पिकाच्या भरोशावर कर्ज घेतलं ते पीकच हातचं गेल्याने शेतकरी गीते हवालदिल झाले आहेत.
मी प्रमोद शालिग्राम गीते, राहणार रंभापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझ्या शेतातलं शेतात एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी एक ते दीडच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. पूर्ण चार एकरातला कळवा आणि आलेलं पीक ते पूर्ण नष्ट झालेलं आहे. तरी वारंवार विनंती करूनही, इलेक्ट्रिक बोर्डाला वारंवार विनंती करूनही त्यांनी माझ्या शेतातली तार ओढलेली नाही, ता कट केलेलं नाही आहे. त्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे पूर्ण कळवा खाक झालेला आहे. पूर्ण पीक आलेलं, तोंडाशी आलेलं पीक पूर्ण खलास झालेलं आहे. त्या आणि एक सट पूर्ण सट पूर्ण सट स्प्रिंकलरचा तोही जळून खाक झालेला आहे. तरी इलेक्ट्रिक बोर्डाच्या इलेक्ट्रिक बोर्डामुळेच हे माझं नुकसान झालेलं आहे.
यावेळी परिसरातील शेतकरी चिंताग्रस्त होऊन शेतकऱ्याला महावितरण कंपनीमुळे आग लागली तेव्हा नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. पटवारी बेलसरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानाचा पंचनामा सादर केलाय. अविनाश गीते, राजेश तायडे, मंगेश गीते, संजय गीते, मोहन गीते, लक्ष्मण फुकट, योगेश गीते, शालिग्राम गीते यांनी नुकसान भरपाई न मिळाल्यास टोकाची भूमिका घेऊ असा इशारा दिला आहे.